शेगाव बसस्थानकावरील पाण्याचा प्रश्न गंभीर, प्रवाशांना त्रास, प्रशासनाचे दुर्लक्ष. संतनगरी शेगाव येथील मुख्य बसस्थानकावर गेल्या 3 दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. बसस्थानकावरील वॉटर कूलर बंद अवस्थेत असून नळाला पाण्याचा थेंबही नाही. परिणामी प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आज मंगळवार असल्याने शेगावमध्ये आठवडी बाजार भरतो. या निमित्ताने ग्रामीण भागातील शेतकरी, महिला, वृद्ध आणि मजूर वर्ग मोठ्या संख्येने शेगावात दाखल होतो. मात्र बसस्थानकावर पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे त्यांची मोठी अडचण होत आहे. तीव्र उन्हामुळे आणि लांबचा प्रवास करून आलेल्या प्रवाशांना शुद्ध पाण्याची गरज भासते, पण पाणी नसल्यामुळे त्यांना आसपासच्या ठिकाणी भटकंती करावी लागत आहे. अनेकांना खरेदी करून पाणी प्यावे लागत असून हा खर्च सामान्य नागरिकांच्या खिशाला परवडणारा नाही. स्थानिक प्रवाशांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संत गजानन महाराजांची पवित्र भूमी असलेल्या शेगावमध्ये अशी स्थिती अपेक्षित नाही, असे म्हणत प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. शेगाव आगार प्रमुखांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तत्काळ पिण्याच्या पाण्याची योग्य व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. ही बाब फक्त पिण्याच्या पाण्यापुरती मर्यादित नसून ती प्रवाशाच्या आरोग्याशी आणि मूलभूत सुविधांशी निगडीत आहे. त्यामुळे ST प्रशासनाने या समस्याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. युवा क्रांती न्यूजसाठी सचिन कडुकार, शेगाव.